विले पार्ले पूर्व मुंबई येथील जैन मंदिर मुंबई महापालिका प्रशासनाने बुलडोझर लावून उद्ध्वस्त केलं देशभर व विशेष करून महाराष्ट्रातील जैन समाजात संतापाची लाट उसळली आहे जैन समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्यात की त्याचे तीव्र पडसाद समस्त जैन व अहिंसाप्रेमी समाजात उमटले तीर्थंकर हे जगा आणि जगोद्या या संदेशांचे नायक आहेत त्यांच्या उपदेशाने देशात शांती सहिष्णतेचा महामार्ग प्रशस्त झाला स्वतंत्र व लोकशाहीचं रक्षण करणाऱ्या तीर्थंकरांचे मंदिर ध्वस्त करून महापालिका प्रशासनाने संविधानाने दिलेल्या उपासनेच्या जैन समाजाच्या हक्कांवर गदा आणली आहे हे शासनास व महापालिका प्रशासनास शोभनीय व समर्थनीय नाही दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सांगली जैन बोर्डिंगमध्ये सांगलीतील सकल जैन समाजाची बैठक संपन्न झाली या बैठकीत जैन मंदिर पाडलेल्या घटनेचा निषेध करण्यात आला जैन मंदिर होतं त्या ठिकाणी पूर्ववत महापालिका प्रशासनाने बांधून द्यावं या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करून कारवाई करावी अशी समाजाच्या वतीने मागणी करण्यात आली शासनाला याचं गांभीर्य लक्षात आणून देण्यासाठी गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकल जैन समाज सांगली यांच्या वतीने कलेक्टर ऑफिसवर भव्य भर आक्रोश मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला आक्रोश मोर्चा विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून सकाळी नऊ वाजता सुरू होऊन कलेक्टर ऑफिस समोर मोर्चाचे सभेत रूपांतर होऊन मान्य जिल्हाधिकारी सो यांना निवेदन देण्यात येणार आहे मोर्चामध्ये सर्व जैन समाजासह दिगंबर श्वेतांबर तेरापंथी स्थानकवासी मूर्तीपूजक समाज सहभागी होणार आहेत जिल्ह्यातील माननीय खासदार आमदार यांच्यासह सर्व लोकप्रतिनिधींना जैन समाजावर होत असलेल्या अन्यायाचं गांभीर्य राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या लक्षात आणून द्यावं आणि या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं पत्रकार परिषदेसाठी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष श्री भालचंद्र पाटील चेअरमन श्री रावसाहेब पाटील मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील श्री रोहन मेहता श्री जतीन शहा श्री महावीर बनसारी श्री सईल शहा श्री जयेश जैन आदी मान्यवर उपस्थित होते पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी भव्य कार्यक्रम आजने आयोजित केलाय तर जैन समाजाचा सर्वोत्कृष्ट समुदाय आहे आणि 84 वर्षावर तंनाला जागा उपोदया त्याबरोबर तंनाला समुदाय तर जैन समाज होती चीज सेक्टर हे सर्वे क्षेत्री होते असं म्हटलं तर आमचा बेस हा क्षेत्रीय आहे परंतु कुठल्याही गोष्टीचं जगा जमू सांगताना सांगितलं की जरा तुम्ही जग होत असताना तुम्हाला कुठल्या अडचणी असतील जर त्याच्यावरती तुम्ही प्रतिकार करा हे आम्हाला भगवान महिला सुद्धा सांगितलेलं आहे तर हे मंदिर एका ओपन प्लेसमध्ये आणि त्या ओपन प्लेसमध्ये पार्किंगचं रिझर्वेशन होतं आणि गेली तीस वर्षे हे मंदिर या ठिकाणी असताना हे अनाधिकृत मंदिर समजून त्यांना पाडलं आहे खरं हे जैन समाजावरती एक अन्याय झालेले आहे हे मंदिर कुठं रस्त्यावरती होतं किंवा आणि कुठल्या भागात होतं आणि रस्त्याला अंतर करत होतं असंही काही नव्हतं तरी ह्या मंदिराला पाडण्याचं काम झालं त्या सरकारमध्ये म्हणजे सरकारवरती नावं ठेवण्यापेक्षा आत्ता जे काही महापालिका आहे ते तर प्रशासक आहे तर कुठल्याच पक्षाचं सरकार नाही आणि अशा वेळाला हे मंदिर पाडण्याचं काम जे झालं आहे ज्या काही मोठं अर्थकारण झालं असावं अशी आम्हाला शंका आहे त्यामुळं त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो न अल्पसंख्यांक महामंडळाची स्थापना केली आणि त्या महामंडळाच्या ध्येय धोरणामध्ये असं ठरलं आहे की जी काही मंदिरं असतील त्यांचं पुनर् हे करणं मंदिराला संरक्षण करणं धर्मस्थळ जिथं जिथं आहे त्यांचं रक्षण करणं हा आमच्या काही घटनेमध्ये नाही तरतूद केलेलं असताना सुद्धा आणि हे महामंडळ स्थापन करून सुद्धा केलेलं असताना सुद्धा अशा पद्धतीची घटना घडली आहे खरोखर आम्हाला निंदनीय आहे कृष्ण आणि अशा पद्धतीनं होऊन जो काय अत्याचार जनसमाजावरती झाला आहे त्यासाठी आम्ही हा आक्रोश मोर्चा काढतोय आक्रोश मोर्चाच्या बाबतीत आम्ही सर्व इथल्या मंत्री महोदयांना आणखी आमचे इथल्या आमदार खासदार यांना मिटिंगला येण्यासाठी आम्ही या निमंत्रण केलेलं आहे आणि हा मोर्चा दुसऱ्या भागपासून देखील कलेक्टर ऑफिसकडे जाणार आहे आणि तिथे गेल्यानंतर तिथं लोकांच्या समोर कलेक्टरला निवेदन देणार आहे आणि अशा पद्धतीचा हा मोर्चा आम्ही या निमित्तानं आयोजित केलाश बांधणी करून द्यावं अशी त्यामागची हे आम्ही लवकरच आमच्या इथलं समाजित जाऊन तिथं भेट देणारच आहे आणि आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना भेटूनही तशा संदर्भाची मागणी करणार आहे आज कालपन आयोगात आज त्याची हो सुनावणी सुरू आहे आज आमच्या मी सर्व जे प्रतिनिधी गेले तिथलेही प्रतिनिधी तिथले मंदिर ट्रस्टीचे प्रमुख आहेत आणि आणते आज तिथं सुनावणी आत्ता चालू झालेली आहे आज तिथं काय होते करल, ते आज संध्याकाळपर्यंत कळलं अरे आम्ही हा आक्रोश मोर्चा सर्व समाज